लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी दोन महत्त्वाचे अपडेट आणि दोन खास अपडेट. एक तुमच्यासाठी गुड न्यूज असणार आहे, तर एक मात्र तुमच्यासाठी बॅड न्यूज असणार आहे. दोन्ही अपडेट देणं महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला लाडक्या बहिणीच्या पैशासाठी या दोन अपडेट महत्त्वाच्या आहेत. एक अपडेट तुम्हाला पैसे भेटण्याची आहे, नोव्हेंबरचा हप्ता भेटण्याची आहे, तर दुसरी अपडेट तुम्हाला हप्ता न भेटण्याची आहे. अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता भेटणार आहे आणि अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता भेटणार नाही? नोव्हेंबरच्या हप्त्याची नेमकी तारीख काय, नोव्हेंबरचा हप्ता कधीपर्यंत पडेल आणि यानंतर मात्र आपल्याला या दोन्ही विषयावर जे आहे जी बातमी आली ती तंतोतंत कशा पद्धतीने टॅली होते ते लक्षात येतं. बघा, पहिले तर चुकीची आणि पहिले तर बॅड अपडेट सांगतो तुम्हाला. म्हणजेच काय, तर एक निराशजनक अपडेट अशी आहे की 18 नोव्हेंबर ही खरोखरच आपल्यासाठी कंपल्सरी डेट आहे eKYC करायची. ज्या लाडक्या बहिणीची 18 नोव्हेंबरपर्यंत eKYC नाही केली त्यामध्ये त्यांना पैसे भेटणार नाही येत. दोन गोष्टी यामध्ये येतात. एक गोष्ट जाणून घ्या, 18 नोव्हेंबर पूर्वी आपल्याला eKYC करायची आहे. 18 नोव्हेंबरपासून eKYC बंद होणार आहे. मात्र एक गोष्ट त्यामध्ये आणखी समोर येते की सरकारला इलेक्शनच्या टाईममध्ये eKYCचा वेळ आहे तो वाढून देण्याची दाट शक्यता आहे. 18 नोव्हेंबरची तारीख एक्सटेंड होऊन डिसेंबरच्या एंडपर्यंत जाऊ शकते. म्हणजेच काय, तर 31 डिसेंबरपर्यंत जाऊ शकते. सरकार लाभार्थी महिलांचे पैसे थांबवू शकत नाही, त्यामुळे सरकार जे आहे इलेक्शनच्या तोंडावर स्वतःचं नुकसान करून घेईल असं बिलकुलच वाटत नाही. 18 नोव्हेंबरची तारीख 31 डिसेंबरपर्यंत जाणार. मात्र एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल, 31 डिसेंबरपर्यंत जरी तारीख गेली तरी तुम्हाला eKYC compulsory करावी लागेल. eKYC करण्यासाठी आणखीन एक अपडेट महत्त्वाची होती, ती म्हणजे पती व महिलांचे वडील हयात नसले तर त्यांनी काय करायचं? तर बघा, ज्या पती आणि महिलांचे वडील हयात नाही तर लोकमतच्या बातमीनुसार त्यांनी आपल्या स्वजनांचेच म्हणजेच आपल्यासोबत जो कोणी राहतो, उदाहरणार्थ एखाद्या अविवाहित मुलीचे वडील हयात नाही येतं तर तिने eKYCसाठी कोणाचं नाव द्यायचं, तर ती तिच्या भावाचं नाव देऊ शकते, ती तिच्या आईचं नाव देऊ शकते आणि अशा पद्धतीने ती eKYC पूर्ण करू शकते. दुसरी गोष्ट असते की महिला विधवा असेल, घटस्फोटित असेल किंवा नवऱ्याने न सांभाळ करणारी असेल तर मग त्या महिलेने काय करायचं? तर त्या महिलेसाठी जो नियम यांच्यासाठी तोच नियम त्यांच्यासाठी. पालनहार जो कोणी असेल, म्हणजेच काय, तर त्या महिलेचे वडील जिवंत असतील तर तिची नेक्स्ट पालकत्व वडिलांकडे जाते. मग त्यांची eKYC वडिलांच्या नावावर असेल तर eKYC वडिलांच्या नावाने करू शकता. पण अशी केस आली की तिथे नवरासुद्धा नाही आणि वडीलसुद्धा नाही येत, मग त्यांनी काय करायचं, तर त्यांनी आपल्या वडिलांची या नावाची eKYC जी असते ती आपण जे कोणी आई असेल आईच्या नावावर, म्हणजेच भाऊ असेल तर भावाच्या नावावर अशी ट्रान्सफर करून शिफ्ट करू शकता. जेणेकरून ही बातमी लोकमतला आलेली आहे, लोकमतचं कात्रण आहे, परवाच्या लोकमतला ही बातमी प्रकाशित झाली, त्यामुळे याबद्दलची स्पष्टता आणखीनही मी करू शकलो नाही. सरकारकडून असा कसलाही GR आलेला नसला तरी लोकमतनं दिलेल्या बातमीचा अहवाल मी तुम्हाला सांगत आहे. मात्र ही कितपत योग्य आहे, कितपत खरी आहे याची जाच पडताळणी अजूनही झाली नाही. जोपर्यंत सरकारचा आदेश येत नाही तोपर्यंत मात्र यामध्ये काय सत्य आहे आणि काय खोटं आहे हे तपासणं मुश्किल आहे. मात्र लोकमतनं दिलेली बातमी असल्यामुळे मी जशाच तशी तुमच्यासमोर सांगितली की ज्या वडिलांचे पती आणि वडील हयात नाहीत त्यांच्यासाठी हाच नियम लागू होतो. दुसरी गोष्ट म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता केव्हा येणार, तर नोव्हेंबरचा हप्ता आता बघा 18 तारखेच्या आधी येणार. त्याचे दोन कारणं महत्त्वाची आहेत. एक म्हणजे 18पर्यंत eKYCची लास्ट डेट आहे आणि eKYCच्या लास्ट डेटमुळे लवकरात लवकर हप्ता पोहोचवणे तो महत्त्वाचा असणार आहे. कारण आपल्याला पहिलेच सांगितलं होतं ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ता जे आहे आपल्याला भेटणार आहे, त्यासाठी eKYCची अनिवार्यता नाही आहे. मात्र एक गोष्ट आणखीन महत्त्वाची आणि सगळ्यात इम्पॉर्टंट असणार आहे ती म्हणजे जिल्हा परिषद, जिल्हा परिषदच्या नंतर महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समित्या याचे इलेक्शन लागले आहे. यासाठी तुम्हाला या इलेक्शनमध्ये लाडक्या बहिणींनी सरकारला भरभरून वोट करण्यासाठी मात्र इलेक्शनचा सहारा घेत सरकारने eKYCचा जो काही स्टँडअप निर्णय आहे त्या अगोदरच नोव्हेंबरचा हप्ता टाकायचा सुरुवात करणार. कारण कसं आहे, सरकार पैसे देत आहे, तुम्हाला पैसे भेटत आहेत, मात्र सरकारला असं काहीतरी करावे लागेल की तुम्हाला इलेक्शनच्या वोटिंगच्या ऐन तोंडावर एक मोठा मोबदला भेटला पाहिजे आणि यासाठीच सरकार जे आहे ही मस्त खेळी खेळू शकतं. कारण सरकार पैसे देतच आहे, सरकारने पैसे काही थांबवले नाहीत, सरकार प्रत्येकाला लाडक्या बहिणीला पैसे देत आहे. मग सरकारलाही काही फायदा झाला पाहिजे म्हणून इलेक्शनच्या तोंडावरच वोटिंगच्या अगोदरच आपल्याला या पैशाबद्दलची अपडेट येणार आहे, हे पैसे आपल्याला भेटणार आहेत. म्हणजेच काय, तर 18 नोव्हेंबर पूर्वीच आपल्याला इलेक्शनच्या आधी जे आहे आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता भेटणार आहे आणि नोव्हेंबरचा हप्ता भेटणार असल्याची खबर जी आहे काल साममध्ये आलेली आहे. साममध्ये सांगितलं आहे की येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये नोव्हेंबरचा हप्ता 1,500 रुपये आपल्या खात्यात जमा होणार आहेत, जेणेकरून लाडक्या बहिणींना ऑक्टोबर नोव्हेंबरच्या कोट्याचे पैसे पूर्ण होतील आणि फक्त डिसेंबरचा महिना राहील. जेणेकरून लाडक्या बहिणींनी जे आहे सरकारला भरभरून मदत करावी, वोटिंग करावी. आणि सरकार कोणीही जरी विचार केला तुम्ही तर तुम्हाला जर काही मोबदला देत असेल तर त्याच्याही तुमच्याकडून काही अपेक्षा असतील. त्याचप्रमाणे सरकारही विचार करत असेल की आपण जर लाडक्या बहिणीला दर महिन्याला पैसे देतोच तर एखादा हप्ता इलेक्शनच्या अगोदर दिला तर मात्र लाडक्या बहिणी खुश होतील, त्यांनाही वाटेल की आपले लाडके भाऊ म्हणजेच गव्हर्नमेंट आपल्याला हप्ता रेग्युलर देत आहे, व्यवस्थित देत आहे आणि आपल्याला त्यांच्या खुशीमुळे वोटसुद्धा पडतात, सरकार सत्तेमध्ये सुद्धा येऊ शकतं.
म्हणून ही स्ट्रॅटर्जी असते की लाडक्या बहिणींनो, 18 नोव्हेंबरच्या आधी तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता आपल्याला भेटणार आहे, याबद्दल निश्चिंत राहा. मात्र एक गोष्ट आपल्याला अजून यामध्ये लक्षात ठेवावी लागेल, जर eKYCची डेट एक्सटेंड नाही केली 18 तारखेची 31 डिसेंबरपर्यंत, तर मात्र आपण पुढच्या महिन्यापासून लाभार्थी नसू शकतो या पात्रतेची, एवढं मात्र तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. कालच्या आकडेवारीनुसार फक्त 80 ते 90 लाखच लाडक्या बहिणींनी eKYCची पूर्तता केलेली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की 2 कोटी 34 लाख लाडक्या बहिणींपैकी फक्त जर 80% किंवा 80 ते 90 लाख लोकांनीच लाडकी बहीण केली असेल, eKYCची पात्रता पूर्ण केली असेल, तर मात्र जवळपास 1.5 कोटी लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांनी आणखीनही eKYC केलेली नाही आहे. मात्र तुम्ही eKYC जर नाही केली तर मात्र सरकारच्या लाभाची टांगती तलवार तुमच्यावर पडू शकते. आणि एक गोष्ट अशी लक्षात ठेवा की सरकार एक्सटेंड करणारच नाही टाईम, तर मग मात्र सरकारसमोर आता दुसरा पर्याय काय असू शकतो? मग त्या उरलेल्या 80 ते 90 लाख लाडक्या बहीणच पात्र आहेत असं समजून सरकार जे आहे त्यांना पैसे देईल. आता बघा, eKYC संदर्भातली काही तांत्रिक अडचणी असतील तर तुम्हाला जे आहे सरकारच्या ऑफिशियल वेबसाईट पोर्टलवर जाऊन सॉल्व्ह करावे लागतील. बघा, आपल्याला लाडक्या बहिणीची वेबसाईट आहे, तिथे जाऊन किंवा महिला व बालविकास विभागात जाऊन या संदर्भातल्या तक्रारी नोंदवाव्या लागतील. आता eKYCची प्रक्रिया सुरळीत पार पडत आहे. सरकारने तशी दक्षता घेतली आहे. तुम्हाला जर चांगला गोल्डन वेळ पाहिजे असेल तर रात्री 8 ते सकाळी 4पर्यंत eKYC करू शकता. eKYC तुम्ही घरबसल्या मोबाईलवर सुद्धा करू शकता. काही अवघड नाही आहे. फक्त OTP, आधार, मोबाईल नंबर एवढंच आपल्याला पाहिजे आणि आपल्या पतीची किंवा इतर लोकांचे सुद्धा सेम करू शकता. फक्त मोबाईल जवळ असणे आवश्यक आहे OTP येण्यासाठी. तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर CMS सेंटरला तुम्ही नोंदणी करू शकता. CMS सेंटरवरून तुम्ही eKYC करू शकता. eKYC केल्यानंतर मात्र तुम्हाला लक्षात येईल की सरकार जे आहे तुम्हाला व्यवस्थितपणे जे आहे फायदा देऊ शकतं. बघा, 18 नोव्हेंबर ही तारीख आपल्यासाठी गोल्डन डेटही असू शकते आणि काळा दिवसही असू शकतो. 18 नोव्हेंबरच्या आधी आपल्याला हप्ताही भेटणार. eKYC झाली तर सगळ्याच गोष्टी छान होतील. मात्र 18 नोव्हेंबरच्या नंतर आपल्याला जे आहे eKYC झाली नाही तर सरकारने टाईम एक्सटेंड केला नाही तर अवघड होऊन बसेल, एवढं मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल, दोन्ही अपडेट आवडले असतील, मधले बारीक पॉईंट आवडले असतील आणि रोजचे व्हिडिओ पाहायचे असतील लाडक्या बहिणी संदर्भात तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील अपडेटमध्ये.